Amar Medekar, Mohan Karandikar sir.
Back दे, back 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 double back double bicep. Come back Vinod.
ही विषय ना सध्या थोडं थांबा, थोडं आता आलो आलो, आम्ही जस्ट बसलेलो आहे.
<laughs>
थोडा विषय होणार, थोडं थांबा होतो.
कधी काय विषय, तू कधी करणार? हे फोटो काढ.
थांबल्या ठाणे उदयमध्ये उतर पुढच्या वर्षी.
आतमध्ये कोणी गर्दी करायची नाही आहे.
उद्यामध्ये नाही झालं तर मग अंकेशमध्ये उतार.
फक्त स्पर्धकच राहतील, बाकीच्यांनी तिथून.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आज चाललो आहे खारेगावला कळव्याला. तर तिकडे बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आहे. माझ्या जिममधले काही मेंबर्स आहेत, त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. तर आपण आज तिकडे जाऊया, बघूया ते कशा प्रकारे खेळत आहेत, कोणाचा किती नंबर येतोय, काय येतोय. कोणाला पारितोषिक भेटलं तर मी नक्की ते तुम्हाला दाखवेन. तर चला जाऊया आपण तिकडे, बघूया. म्हणजे आपण फायनली पोचलो आहे जिकडे स्पर्धा चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तिकडे स्पर्धा होते आणि काय होते ते. चला तर मग आपण.
केदार भिडे, साई फिटनेस जिम कल्याण आहे का?
चल चल. Okay, thank you. हा ए भावा.
ही विषय ना सध्या थोडं थांबा, थोडं आता आलो आलो, आम्ही जस्ट बसलेलो आहे.
<laughs> या.
थोडा विषय होणार, थोडं थांबा होतो.
कधी काय विषय, तू कधी करणार आहे? पुढच्या वर्षी 2026 मध्ये कमबॅक.
तयार करतोय, सदस्य आपला नंबर आहे, घाबरू नका. उतरू उतरू, थोडंसं थोडंसं आपला उद्या काय विषय हो.
रविवारच बघून भेटायला लागेल रे. बरोबर, रविवार बघून भेटायला लागेल. काहीतरी प्रश्न विचारून घे.
Thank you.
Trunk number 23, 24, 25, 26 नाही.
स्प्रे का मारतात रे?
स्प्रे स्प्रे शार्प नाही दिसत.
शार्पनेस दिसायला.
काय वाटतं तुका?
एका गणपती कलर मारून नेऊ बरो रोलर त्यांचो तो बघ. तो रोलर बरो त्यांचो तो बघ.
बारको अरे तू.
Listen carefully. तुम्हाला दोन
ए फोटो काढ.
एक सेकंड.
ही शूटिंग काढ.
अहो पण त्याला कलर लावायचा आहे, सर्व गोष्टी झाल्या सध्या. तो हा ह्याच्यासोबत आहे, अजून माझा एक मित्र आहे, त्याला नंबर नाही दिलेला आहे. सर्व खेळणाऱ्यांसोबतच एक एक जण आहे कलर लावायला फक्त.
I said once again take right turn. Right turn मारायचं मारत नाही, इथंच असं.
तुझं नाव काय रे पूर्ण?
You are not selected for the further round. 24 आपका नंबर नहीं है.
ते दिवशी नाही खेळला तो?
कोण?
Kindly go back for warm up.
नाही नाही, तो नाही खेळला. कोण ना असं ना ते किती बोलला बांद्रा कुठे बोला, दादरा कुठे बोला.
साईडला बघा, साईडला बघा, साईडला.
हात वरती कर दोन्ही.
पॉईंट नंबर 75 असेल ते पुढे या.
हो.
बसून पोच द्यायचे त्याला, पटापट बसून पोच द्यायचे. पाहुण्यांनी थोडा राईट साईडला यायचं.
थोडंसं सरकून उभं राहा. गेटच्या थोडंसं अंतर घ्या.
झालं ना?
रिटायरमेंट ले लिया, नहीं तो फिर जीता है। अभी वो जीता ना.
इसलिए लिया है कि मतलब
हाँ, विकेट में टूटे वो टूटे ना.
रिकॉर्ड में टूटे.
बीच में ये भी होने लग गया था थोड़ा थोड़ा.
लेकिन वो रिकॉर्ड में टूटे उसीलिए
हाँ, तभी तो नाम चलता है.
आगे कोई बनाता भी है तो भी मैं तो छोड़ दिया, मैं तो रिटायरमेंट ले लिया.
अरे, जब तक ये था तब तक एक भी बार नहीं मार पाया. फिर बार बार continue second third second third.
बहुत रहता था.
हाँ?
कंट्रोवर्सी.
बहुत.
Referees note down. Elimination round आहे. थोडस पुढे सरकून घ्या.
हा, तू काढ, मी काढतोय.
साईडला बरोबर अंतर घ्या, मधोमध स्टेज मार्शल या पुढेच अंतर घ्या.
Thank you competitors.